शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे साहेब यांच्याकडे एकाच दिवसामध्ये त्यांनी तेहतीस माध्यमिक शिक्षकांना हा देखील भ्रष्टाचार झालेला आहे आणि इथे देखील भ्रष्टाचार लपवण्याचा सर्वच वाचवण्यासाठी आणि कुणाला तरी नको असणाऱ्या व्यक्तीला दूर करणे तो जी आर कुठेतरी आपण पायदळी तुडवून सीओ साहेब असतील, डेप्युटी सीओ साहेब असतील. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शिवसेना युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य प्रियंका परांडे. सोलापूर जिल्हा परिषद दोन हजार पंचवीस बदली प्रक्रिया संदर्भामध्ये मागील तीन चार महिन्यापूर्वी विभागीय आयुक्त पुणे साहेबांना मी निवेदन दिले होते, जे की आपण पाहतो जिल्हा परिषद म्हणलं की सर्वसामान्य लोकांपर्यंत योजना पोहोचवण्याकरता महत्त्वाचं घटक म्हणून काम केलं जातं. तर जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना वर्ग तीनचे जे कर्मचारी आहेत ते सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचत असतात. तर त्यांना योग्य पद्धतीने काम करण्यासाठी शासनाने त्यांना समुपदेशनाच्या पद्धतीने बदली प्रक्रियेची व्यवस्था करून दिलेली आहे. परंतु आपल्या सोलापूर जिल्हा परिषदमध्ये आपण पाहतोय की ही जी बदली प्रक्रिया आहे, जी काही नियमावली आहे, जो काही जी आर आहे, जे शासनाने सर्व महाराष्ट्रभर लागू केलेला आहे, तो जी आर कुठेतरी आपण पायदळी तोडून सी ओ साहेब असतील, डेप्युटी सी ओ साहेब असतील यांच्याकडून तो जी आर पायदळी तुडवला गेला आहे. याचंच उदाहरण म्हणून मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जिल्हा परिषदचं जी आर देखील विभागीय आयुक्त साहेबांना मी सादर केलेला होता की कशा पद्धतीने जी आर प्रमाणे त्यांची योग्य बदली प्रक्रिया झालेली आहे आणि आपण कशा पद्धतीने चुकलेलो आहे. त्यामध्ये पती पत्नी एकत्रीकरण असेल, बाकीचे काही नियम असतील, हे सर्वच नियम पायदळी तुडवले गेले आहेत आणि कुणाला तर वाचवण्यासाठी आणि कुणाला तरी नको असणाऱ्या व्यक्तीला दूर करण्यासाठी ही बदली प्रक्रिया सी ओ साहेबांनी केलेली आपल्याला दिसून येत आहे. तर माझी विनंती आहे शासनाला की ह्या ज्या झालेल्या बदल्या आहेत, तीन चार महिने होऊन गेले तरी देखील याच्यावरती कोणतीही चौकशी नाही किंवा कारवाई होत नाही, तर ह्या बदली प्रक्रिया तात्काळ रद्द झाली पाहिजे. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्हा परिषदेच्या डेप्युटी सी ओ मॅडम यांनी देखील फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये प्रभारी शिक्षणाधिकारी याचा चार दिवसाचा चार्ज असताना देखील एकाच दिवसामध्ये त्यांनी तेहतीस माध्यमिक शिक्षकांना वैयक्तिक मान्यता देण्याचा प्रकार इथे आपण उघडकीस आणलेला आहे. तर या प्रकरणामध्ये देखील चौकशी व्हावी म्हणून आम्ही वारंवार विभागीय आयुक्त साहेबांकडे तक्रार केलेली आहे. इथे देखील विद्यमान शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षणाधिकारी असतील, माध्यमिक संच शिक्षण संचालक असतील, यांच्याकडून कोणताही खुलासा केला जात नाही आहे. इथे उघडपणे आपणास दिसून येते आहे की हा देखील भ्रष्टाचार झालेला आहे आणि इथे देखील भ्रष्टाचार लपवण्याचा सर्वच शासन स्तरावरून इथे प्रयत्न चाललेला आपल्याला दिसून येतो आहे. या प्रकरणाची तात्काळ चौकशी व्हावी म्हणून शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे साहेब यांच्याकडे मी तक्रार दिली होती आणि त्यांनी देखील चौकशी व्हावी असे आदेश मला वाटतं शिक्षणाधिकारी यांना दिलेले आहेत. तरी देखील मंत्री महोदयांचे आदेश देखील इथे पायदळी तुडवले जाताना आपल्याला दिसून येत आहे. नक्की जिल्हा परिषदमध्ये, सोलापूर जिल्हा परिषदमध्ये काय चाललं आहे याचं उत्तर सर्वसामान्य जनतेला मिळायला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये या प्रकरणाची सखोल चौकशी न झाल्यास माध्यमिक शिक्षणाधिकारी यांच्या विरोधामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने, युवा सेनेच्या वतीने ठोस पावले उचलण्यात येतील.